वेदिका पाटील, कृपया आपण हात वरती करायचा आहे. वेदिका पाटील लाल जर्सी, काळ्या जर्सीमध्ये जी खेळत आहे ती वेदिका पाटील महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेली आहे आणि तिच्या विरुद्ध पैलवान करिश्मा चौधरी कल्याण, करिश्मा चौधरी कल्याण लाल जर्सीमध्ये खेळत आहे. आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नसलेल्या महिला या ठिकाणी कुस्तीच्या या फडामध्ये, कुस्तीच्या या मैदानामध्ये, लाल मातीच्या या मैदानामध्ये, तांबड्या मातीच्या या मैदानामध्ये, महाराष्ट्राच्या रांगड्या खेळामध्ये सुद्धा आपलं नशीब आणि आपला कौशल्य या ठिकाणी पणाला लावत आहेत आमच्या महिला पैलवान पैलवान वेदिका पाटील नाशिक विरुद्ध पैलवान करिश्मा चौधरी कल्याण. वेदिका पाटील नाशिक ही महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेली आहे. आमच्या छत्रपती शाहू प्रतिष्ठानचे क्रियाशील सदस्य सन्माननीय श्री मारुती पाटील साहेब या दोन्ही महिलांमधील लढत या ठिकाणी लावून देत आहेत. पंच श्री जयनाथ पाटील सूचना देऊन ही महिलांची कुस्ती या ठिकाणी चालू करतात. सुरू होते लढत या ठिकाणी. लाल जर्सीमध्ये जी आहे ती करिश्मा चौधरी कल्याणहून आलेली आहे. पैलवान करिश्मा चौधरी कल्याण लाल जर्सीमध्ये खेळत आहे आणि महाराष्ट्र चॅम्पियन असलेली पैलवान वेदिका पाटील नाशिक ही काळ्या जर्सीमध्ये या ठिकाणी खेळत आहे. पैलवानांचं मनोबल वाढवण्यासाठी टाळ्यांचा जोरदार कडकडाट सुद्धा झालेला असला पाहिजे, कारण का महिलांना आपण सगळ्या क्षेत्रामध्ये प्रोत्साहित केलं पाहिजे, जेणेकरून त्यांची प्रगती अतुलनीय अशी होईल. मला वाटतंय मी जर असा दावा केला की वसई विरार नालासोपारामध्ये पहिल्यांदाच महिला पैलवानांच्या कुस्ती आयोजित केलेला आहे, तर त्याच्यामध्ये मला वाटतंय चुकीचं काही ठरणार नाही. वसई विरार नालासोपारामध्ये पहिल्यांदाच महिला पैलवानांच्या कुस्तीचा थरार आणि तोही थरार सेंट्रल पार्क मैदान नालासोपारा ईस्ट या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेली पैलवान वेदिका पाटील नाशिक काळ्या जर्सीमध्ये आणि तिला तेवढ्याच मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढत देत आहे ती कल्याणची पैलवान करिश्मा चौधरी. एकमेकी तुल्यबळ असल्यामुळं ही कुस्ती निकालात काढण्यासाठी एकमेकींच्यावरती जोरदार आक्रमण करताना या ठिकाणी दिसत आहेत. खरंच या खेळामध्ये कॉन्सन्ट्रेशन लागतं. एक सेकंदामध्ये सुद्धा आपली चूकभूल झाली तरी समोरचा पैलवान आपल्याला कोणता पैतरा टाकून, कोणता डाव टाकून चितपट करेल याचा काही कोणताही नेम नसतो. त्याच्यामुळे या खेळामध्ये सतर्कता ही खूप महत्वाची असते. ताकदीबरोबरच हा खेळ युक्तीचा सुद्धा आहे आणि वस्तादांनी शिकवलेल्या पैत्र्यांचा, वस्तादांनी शिकवलेल्या डावपेचांचा योग्य वापर योग्य वेळी करण्याचाच हा आखाडा असतो. हा आखाडा आहे लाल मातीतला, हा आखाडा आहे तांबड्या मातीचा, हा आखाडा आहे महाराष्ट्राच्या रांगड्या खेळाचा म्हणजेच कुस्तीचा. आमच्या छत्रपती राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी राजाश्रय दिलेली, लोकाश्रय दिलेली कुस्ती आणि कुस्ती आज संपूर्ण जगभरामध्ये पसरलेली आहे. त्याच खेळाचा एक भाग म्हणून वसई विरार नालासोपारामध्ये सर्वप्रथम छत्रपती शाहू प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिलांच्या कुस्ती स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि बरेच प्रेक्षक या कुस्तीचा आनंद घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी मी थोडंसं नमूद करू इच्छितो, याच वर्षी वालीव वसई पूर्व या ठिकाणी सुद्धा महिलांच्या कुस्तीचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामुळं आपल्याला हा दुसरा मान मिळतोय आपल्या प्रतिष्ठानला की महिलांची कुस्ती आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पैलवान वेदिका पाटील नाशिक, महाराष्ट्र चॅम्पियन असलेली काळ्या जर्सीमध्ये आणि तिला लढत देत आहे पैलवान करिश्मा चौधरी कल्याण. आपल्या डावांचा योग्य ताबा घेतलेला आहे, ताबा घेतलेला आहे, परंतु बघा जोरदार पकड पकडलेले आहे, परंतु ते पट करून डाव टाकून पैत्रा टाकून चितपट करण्यामध्ये यशस्वी होते की नाही होते ते पाहावं लागेल. कैची वगैरे मारण्याचा प्रयत्न सुद्धा करावा लागतो, कारण का ती कैची बसली व्यवस्थित तरच ठीक आहे, नाहीतर ती अयशस्वी होते. आणि तसाच हा प्रयत्न मैदानाच्या कडेला गेल्यामध्ये पुन्हा एकदा मैदानाच्या मध्यभागी ही कुस्ती येताना या ठिकाणी दिसत आहे. महिला पैलवान या ठिकाणी वेदिका पाटील नाशिक, महाराष्ट्र चॅम्पियन असलेली आणि तिला लढत देते ती करिश्मा चौधरी कल्याण लाल जर्सीमध्ये. दोन्ही तुल्यबळ महिला आपल्या हातांच्या आणि डोक्याच्या साहाय्यानं एकमेकींची ताकद आजमावून एकमेकीला कोणत्या पैत्रामध्ये या ठिकाणी पायाचा पकड आणि पैत्रा मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, परंतु तो अयशस्वी. महाराष्ट्र चॅम्पियन वेदिका पाटील कडून. वेदिका पाटील, पैलवान वेदिका पाटील नाशिकवरून आलेली आहे आणि पैलवान करिश्मा चौधरी कल्याणची आहे. महाराष्ट्र चॅम्पियन असलेल्या वेदिका पाटील कडून या ठिकाणी जोरदार असं आक्रमण करत आहेत, पण तेवढ्याच ताकदीनं परतावून लावलेलं आहे ते आक्रमण करिश्मा चौधरीनं. या ठिकाणी महिलांची कुस्ती आकर्षणाचा विषय आजच्या आपल्या या महोत्सवाचा, 10 दिवसाचा हा आकर्षणाचा विषय आपल्या ठिकाणी चालू आहे. मैदानी खेळ आहे, मर्दानी सुद्धा खेळ आहे, परंतु तेवढ्याच ताकदीनं आमच्या या ज्या वाघिणी आहेत तो हा खेळ खेळत आहेत. खरोखरच इथून पुढे आपल्या या मर्दानी खेळाला वाघिणी खेळ असं सुद्धा म्हटलं गेलं पाहिजे, कारण का कुस्तीचा खेळ असो की इतर कोणतेही खेळ असो, सगळ्यांच्या मध्ये महिला आपलं प्राबल्य दाखवत आहेत, महिला आपलं कौशल्य दाखवत आहेत. वेदिका पाटील नाशिक, महाराष्ट्र चॅम्पियन असलेली, पकड घेतलेली आहे तिनं आणि बघूया.
जोरदार अशी पकड घेतलेली आहे. एक डाव टाकून कोणता पैतरा टाकून चितपट करण्याचा प्रयत्न ती करते ते पाहूया. आणि आपल्या हातामध्ये संपूर्ण कमरेचा ताबा तिनं दोन्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि सिंगल पट मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते, परंतु स्वतःच ती आपल्या पायाच्या कैचीमध्ये अडकल्यामुळं हा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे तिचा. आणि पुन्हा एकदा पैलवान अरे जोरदार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसाच वेदिका पाटील आपल्या कौशल्याचा पुरेपूर उपयोग करून या ठिकाणी विजेती ठरलेली आहे वेदिका पाटील. मी सन्माननीय सदस्य श्रद्धा वांद्रे, आमच्या प्रतिष्ठानच्या सन्माननीय महिला सदस्य सौ श्रद्धा वांद्रे यांना या लढतीचं बक्षीस देण्यासाठी निमंत्रित करत आहोत. प्रतिष्ठानच्या या कार्यक्रमामध्ये प्रचंड मोठी जबाबदारी ज्यांनी पार पाडलेली आहे अशा आमच्या महिला सदस्य सन्माननीय सौ श्रद्धा वांद्रे या ठिकाणी विजेत्या महिला पैलवानाला बक्षीस वितरित करत आहेत. विजेती बक्षीस वेदिका पाटील, पैलवान वेदिका पाटील महाराष्ट्र चॅम्पियन राहिलेली या ठिकाणी या लढतीची विजेती ठरलेली आहे.
ओके ओके, धन्यवाद. आजच्या या महिला कुस्तीसाठी सन्मान चिन्ह, महिला कुस्तीसाठी सन्मान चिन्ह श्रद्धा वांद्रे यांच्याकडून देण्यात येत आहे. खरंच लाल मातीतली कुस्ती आज या मैदानात इकडे पार पडते. खऱ्या अर्थानं या प्रतिष्ठानचे.